तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. म्हणजे मी डेली ब्लॉग बनवतो, जर तुम्हाला नसेल माहिती तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघा. आणि ज्यांना माहिती आहे त्यांचे सर्वांचे स्वागत आहे, नाही माहिती त्यांचे पण सर्वांचे कडकडून स्वागत आहे पहिल्यांदा एकदम. आणि आजपासून चॅलेंज व्हिडिओ पण आपण स्टार्ट केलेला आहे. हप्त्यातून एकदा दोनदा आपले चॅलेंज व्हिडिओ येतील. आणि आज आपला पहिला चॅलेंज व्हिडिओ आहे. चॅलेंज असा आहे की guess the drink challenge आहे. माझ्यासोबत आपली पूर्ण टीम आहे. माझे लहान बहिणी आहेत, भाऊ आहेत आणि माझी बहीण आहे आणि हिमाली पाटील आपल्याला फुल सपोर्टला आहे. तर आमचा समूह झोपला आहे.
याला पण दे, याला पण दाखव.
तर आज आपला जो चॅलेंज असेल पहिला तो guess the drink challenge आहे. आम्ही अशा आता मी तुम्हाला पहिले माझ्या टीमबरोबर म्हणजे इंट्रोडक्शन करून देतो, त्याच्यानंतर मग तुम्हाला सांगतो कसा काय चॅलेंज आहे काय आहे ते. चला, आपली अशी टीम आहे, सगळ्यांचं इंट्रोडक्शन देतो. पहिला हिमाली हायकर, दुसरा आमची दीदी प्रगती, नंतर रावी आमची, शिवांश बाबू, मितांश, लक्ष आणि लोकाक्ष प्रेझेंट. हा तर आणि मी आणि अमय कॅमेरामॅन असणार आहे. पकड. तर काही चॅलेंज व्हिडिओ आजचा असा आहे का guess the drink challenge करायचं आपल्याला. गेस the ड्रिंकमध्ये या लोकांना माहिती नाही, आपण अलग अलग प्रकारचे ड्रिंक आणलेत. तुम्ही म्हणजे आधी बघितलं असेल, आधी नाही म्हणजे तुम्ही नंतर बघा. तुम्हाला आता दाखवतो आम्ही काय प्रिपरेशन केले. तर पहिला प्रिपरेशन बघा आमची. एका दुकानातून एवढा आयटम भेटला तर आपल्याला दुसऱ्या दुकानातून स्प्राईट वगैरे घ्यायचे, कारण आपले जे कंटेस्टंट आहेत त्यांना माहिती नाही ते काय काय घेतलेलं आहे, त्यांना काही म्हणजे सांगायचं नाही.
तर इथं स्प्राईट आणि थम्सअप दिसलेले आहे.
हे ड्रिंक में क्या है? स्प्राईट वगैरे आहे ना, ये आहे ना. तर बघा आता अजून व्हरायटी घेतल्यात. आणि बघा सध्या तरी काही एवढ्या व्हरायटी आपल्याला बस झाल्या, 7-8 प्रकारच्या आहेत आपल्याकडे, बस झाल्या.
हे vlog एक सबस्क्रायबर भेटला, आता ऍड करते.
हा आणखी बोलते मला पण करून दे सबस्क्राईब. ये देखो ये चॅनल है मेरा, ते डेली का डालता हूँ मैं यूट्यूब पे.
झाला एक एक वाढला. प्रमोशन.
सबस्क्रायबर वाढून आणला. आणि आपल्या बघा हे सर्व एवढं आयटम घेतलेले आहेत आपल्या चॅलेंज व्हिडिओसाठी. तुम्ही प्रिपरेशन बघितलं असेल तर आपण करणार काय माहिती आहे का, आता आपण टोटल 6 जण आहेत ना, 7 जण आहेत.
7 आहे.
हा 7 जण आहेत. 7 जणांमधून आम्ही 6 जणांची टीम पाडणार आहे. प्रत्येक टीममध्ये फक्त 3-3 जण असणार आहे. आणि डोळ्याला बांधणार पट्टी, आणि पट्टी बांधून आपण ज्या आणल्या ड्रिंक 7-8 प्रकारच्या, एक एक करून अशी ड्रिंक आपण टेबलावर ठेवायची, त्यामधून आपण टेस्ट करायला द्यायची. ज्या टीममधून सगळ्यात पहिला ड्रिंक ओळखणार त्या टीमचा 1 पॉईंट झाले. असे ज्या टीमला सगळ्यात लास्टला जास्त पॉईंट असणार ते विनर असणार आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी गिफ्ट ठेवणार आहे. तर मग आता चालू करूया आपल्या चॅलेंज. आणि पहिले आम्ही टीम पाडून घेतो, कोणत्या टीममध्ये कोण कोण असणार आहे ते. चला गाईज बघा अशी आम्ही टीम पाडल्यात. हिमालीच्या टीममध्ये लोकांश आहे, मितांश आहे आणि हिमाली आहे. आणि दिदीच्या टीममध्ये म्हणजे प्रगतीच्या टीममध्ये रावी आहे आपली, आणि आपला लक्षचं नाव विसरून जातो मी, त्याला मी काय पण बोलत असतो ना म्हणून. आणि आपला शिवू दोघांच्या टीममध्ये आहे, तो सगळ्यांना सपोर्ट करतोय आणि आमच्या कॅमेरा टीमला पण सपोर्ट करतोय तो. तर आता तुम्हाला म्हणजे पहिलं मी यांना सर्व रूल्स वगैरे समजवतो, त्याच्यानंतर मग आपण जे आहे ते पट्टी वगैरे यांच्या डोळ्याला बांधू आणि चॅलेंज स्टार्ट करूया. या अशा ड्रिंक आणून ठेवल्यात, पण आपल्या टीमला माहिती नाही काय काय आणलेलं आहे. तर पहिला थंबनेलसाठी याचा फोटो काढूया, त्याच्यानंतर आपण त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून आपण एक एक ड्रिंक त्यांच्यासमोर नेऊया, मग त्यांना पण ओळखायला लागेल काय आहे काय नाही. चला, आपला जो चॅलेंज व्हिडिओ आहे तो थोडा अचानकमध्ये आपण शूट करतोय म्हणून आपल्याकडे पट्ट्या नाहीत. आज आपण रुमालाने काम चालूया, नेक्स्ट टाइम आपण पट्ट्या देऊया बनवायला, म्हणजे डोळ्याला बांधण्यासाठी. तर आता घरात रुमाल आहेत, अलग अलग कलरचे रुमाल आता बांधायला लागतील. तर आता सध्या चालून घेऊया. चला, नवीनच रुमाल आहे सगळे आपल्याकडे. बघा आता स्टार्टिंगला प्रगतीच्या टीममधून आपला लक्ष आणि रावी असणार आहे आणि हिमालयाच्या टीममधून हिमाली आणि आपला मितांश असणार आहे. तर पहिले जी ड्रिंक असेल ते यांच्या पहिले पट्टी लावूया डोळ्यावरती. एके टायमाला फक्त एका टीममध्ये दोनच मेंबर खेळतील. पुढच्या टायमाला मग लोकांश आणि दिदी असणार यांच्या टीममधून. अल्टरनेट ठेवूया आपण. दिसत नाही ना रे काय?
नाही, इझी देते फक्त.
इझी इझी म्हणजे एकदम काय चांगला ड्रिंक असणार आहे. तर आता आपण एक रँडमली ड्रिंक आणूया जे आणलेले आपण त्याच्यापैकी.
डोलं बंद केलं तर.
तर त्याच्यामधून आपण यांना प्यायला देऊया आणि जी टीम पहिला ओळखल ती टीम जिंकली असं करूया. तर बघा सगळ्या स्टार्टिंगला ना आपण थोडा हार्डच ठेवूया, लिचीचा ज्यूस घेऊया. त्यांना माहिती नाही आता काय आणलेलं आहे. आता आपण जाऊया बाहेर. चला का रे पट्टी झाले का सगळे रेडी? आम्ही आमची ड्रिंक आणलेली आहे.
आंबा आंबा वेळ आहे अजून. आमची रावी हुशार आहे बघ, रावी आमची शांत बसली.
तुम्ही ना हे बघ, मी म्हणजे तुमच्या टीम मेंबर आहे ना, तुमच्या हातामध्ये देईल ड्रिंक हा का, आणि गेस करायचा टेस्टवरून कसला ज्यूस आहे काय आहे हा का. जो पहिले करेल त्यांच्या टीमला पॉईंट भेटेल, बरोबर ना? आणि बाबू सांगायचं ना कोणाला स्टार्टिंगला, ना तर
पडशील माग.
बाबू,
ड्रिंक सांगशील तू काय आहे, गपचूप बसायचा.
कोणाला सांगू नको, मला सांग.
बघा आता चालले प्रिपरेशन.
<laughs>
हे पहिला ड्रिंक आहे त्यांच्या मेंबरच्या हातामध्ये देऊन आपण थोडासा टाकूया, नंतर मध्ये त्यांना पियाला देतील. चला
बाबू
थांब थांब थांब, तू घे पहिले, तुझ्या हातात ठेव, नंतर मी त्यांना देईल.
दोघं दोघांना देतो.
हा जो ओळखेल तो स्टार्टिंगला उभा राहून कशाला.
पटकन. या बरोबर. पहिला कोण गेस करणार?
दोघं पण दोघांच्या हातात आहे, तुझ्या आणि लोकांच्या दोघांच्या हातात आहे.
असं
जो
चला
हात वरती घ्यायचं सांगा.
गेस करेल.
तर गाडी ते बघा आता ड्रिंक आपण ओतलेले आहे, आता दे त्यांच्या हातामध्ये पियायचे. मी 1 2 3 बोलेल त्या पियायचे का, हातात ठेव फक्त.
धरावी पकड दादा.
हात वरती करायचा पहिला, हात वरती.
हा 1 2 3 बोलल्यावर.
थांब थांब थांब, ठेवू नको, मी दे त्यांच्या हातात. हा तर 1 2 3.
लिचीचे.
तर गाईज सगळ्यात पहिला प्रगतीच्या टीममधून जिंकले आणि लक्ष्मी सांगितलं, तर यांच्या टीममधून एक पॉईंट भेटले यांना.
लक्ष लक्ष.
ठीक आहे, असंच करायचं, जो ओळखेल पहिला सांगायचा. पहिला राऊंड झालेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही बघितला, लक्ष्मी लगेच ओळखला का लिचीचा ज्यूस आहे. आणि आता आपण सेकंड राऊंड म्हणजे हे करतोय. आता आम्ही परत त्यांच्यामधून कोण खेळणार आहे त्यांच्या डोळ्याला आपण बांधूया पट्टी आणि जी नवीन ड्रिंक आहे काहीतरी ते आणूया आणि परत सेकंड राऊंडमध्ये बघूया कोण लवकर आपल्याला गेस करून सांगते, मग कोणाला पॉईंट भेटते बघूया.
काय
तर कोण खेळणार आहे तुमच्यामधून आता?
मी.
तू आणि रावी ना?
कोण खेळणार? तू खेळणार का?
हा चालेल, तू आणि रावी तुमच्यामधून.
आमच्यामधून कोण खेळत दोघा चालेल.
आउट नाही, कोणी पण खेळू शकतो. तू नाही खेळली ना, मग तू खेळ ना. तू आणि कोण आहे?
वास यायला पाहिजे हा जरा बी.
मितांश का लक्ष? यो लोकाक्ष.
घरी आम्ही पिते ना.
चला ना, चालेल चल.
हो. काही काम
स्प्राईट आहे आता.
तर गाईज आपण सेकंड ड्रिंक आता आणलेली आहे आणि बघा हे आता प्लेअर आपले खेळणार आहे. प्रगतीच्या टीममधून प्रगती आणि रावी आहे आणि हिमालीच्या टीममधून स्वतः हिमाली आणि आपला मितांश आहे.
मी तसं पाहिजे होतो.
आता बघू हा राऊंड कोण जिंकतोय. यांची टीम आधीच लीडवर आहे एक पॉईंटनी. तर आता चला पकडा.
एक टीम एक लीड.
हा
वासाशी नको ओळखू आता.
वास येणार पडतंय.
तू यांच्या हातात द्यायचा बाबू.
ऍपल पडतोय.
ह्यांना ऍपल पाहिजे आता.
तर बघा गाईज ही ड्रिंक आहे का सेकंड राऊंडची. तुम्ही पण ओळखा काय आहे.
स्ट्रॉबेरी पाहिजे.
थांब थांब, जास्त मोठी बॉटल का नाही आणली, कारण वेस्ट जाईल, एवढं कोणी पित नाही म्हणून. आता बघा यांच्या हातामध्ये दिली, आता ते त्यांच्या हातामध्ये. पण स्टार्टिंगला लगेचच पिऊ नका का, एक दोन तीन बोलल्याशिवाय.
हातात ठेवा फक्त, नीट धरा.
नीट हा? चला का?
जिताच आहे आपल्याला.
एक नाही, माझा ऐकायला.
दोन तीन
एक दोन तीन.
तीन. जिरा सोडा. शीट.
तिला ठसका लागला.
तर गाईज मितांशनी लगेच ओळखला जिरा सोडा. आता एकदम इक्वल झाले पॉईंट. हिमालयच्या टीमला एक पॉईंट भेटलाय आणि प्रगतीच्या टीमला एक पॉईंट भेटलाय. एवढंच स्लो दिलं तुम्ही कसं काय समजेल तुम्हाला?
मला फ्लेवरच माहिती नाही कुठले.
दिदी जिरा सोडाची टेस्टच नाही माहिती.
वास तरी यायला पाहिजे होता ना.
लगेचच ओळखला का जिरा सोडा आहे.
मी बोलत
आता आपण जाऊया तिसऱ्या राऊंडकडे. चला आता कोण खेळणार तुमच्यामधनं सांगा.
पहिला पाणी आण पहिला.
आपण तिसरा राऊंड खेळणार आहे. कोण खेळते तुझ्या टीममधून?
मी.
लोकाक्ष आणि मितांश. तुमच्या हे पट्टी बांधून आधीच रेडी झालेले आहेत. हा मग तुमच्यावर आहे कोणी खेळायचं आहे.
तू पण
लक्ष तर पट्टी बांधून पहिलाच रेडी झालेला आहे आणि रावी आमची एकदम हुशार.
ही हो बघ.
अरे अरे.
आणि बाबू बघा मस्ती करतोय.
ए याला घ्या, याला घ्या, याला याची आता याला घ्या टेस्टिंग.
ये लवकर गेस करायला.
बाबू आमचा, बाबू हात जोडते बघा पहिला. बस तिथे पडशील बाबू.
आई मैजी.
जा लवकर ड्रिंक आता तुला गेस करायचे.
ये इथे माझ्या मांडीवर.
इझी आहे पण सगळे आता.
आता बाबू खेळतोय का त्यांच्या टीममधून. बाबू लगेच ओळखशील ना काय पितो? हा
बाबू वाचता बोलत आता.
वासावं नाही, 1 2 3 बोललं ना पियायचं लगेच, आणि मग टेस्ट सांगायची कसले काय म्हणजे तुला देणार त्या का.
रेडी राहा.
कोणी सांगायच्या आधी लगेच तुमच्या टीमला जिंकून द्या का.
शिवान आमच्या टीमला जिंकलो.
तर आता वेट करतात बघा, रेडी होतात आपले कंटेस्टंट.
शिवान
आणि आपण आता आणतो बघा तिसऱ्या राऊंडमध्ये काय द्यायचं ते. हा तिसरा राऊंड आहे आणि तिसऱ्या राऊंडची ड्रिंक आहे. आता कंटेस्टंट आपले रुमाल बांधून रेडी झाले, डोळ्याला पट्टी वगैरे लावून. तर आता चला. आणि हे बघा,
गाईस, फ्री मध्ये आम्हाला ड्रिंक भेटते.
हे पण बरोबर बोलला.
फ्री मध्ये पैसे तर द्यायला लागल.
घे.
हारेल त्याला पैसे द्यायचे आहेत.
अरे घे, हा घे. घे, टेस्ट सांग.
बाबूला फसवत घेतलाय पहिले.
मला तर वाटतं ही बाबूच ओळखल.
हा.
बाबू हुशार आहे याच्यात.
बाबू तुझी फेवरेट आहे.
तर आता द्या चला तुमच्या कंटेस्टंटच्या हातामध्ये.
पिऊ नका.
दोन्ही हातात पकडा, पाडशील, पिऊ नका का, वास पण घेऊ नका.
पिऊ नका, थांबा.
ये वा.
ए
थांब थांब, ये लक्ष तोंडात नको ठेवा का, लगेच झटकन पिऊन सांगा का.
एक खाली ठेव, खाली ठेव.
का
वास घेत आहे.
नाही, राहून दे चल. 3 सॉरी 1 2 3.
Mango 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 mango.
यांनी ओळखले.
ड्रिंकचं नाव सांगा, ड्रिंकचं नाव सांगा.
Slice slice
No
slice
no no no
अरे
slice slice.
नाही
नाही.
माझा स्लाइस.
नाही.
बंद कर, बंद कर. थांब थांब, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
माझा
ए पट्टीला परत.
ही कुठली आहे?
अजून आहे.
अजून ओळखला नाही आहे.
ए तुमची टीम बात करू का?
मी मिरिंडा बोललो. माझा मँगो.
पट्टी खोली त्यांनी.
नाही, लोकांश आउट झाले.
मिरिंडा बोललो.
थांब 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 थांब, ए तू सांगू नाही शकत का? खोल, चालू कर, चालू कर, ब्लॉग चालू कर.
मिरिंडा नाहीच आहे.
चालू आहे.
मँगोची ज्यूस आहे.
तर गाईज या लोकांनी मँगो फक्त गेस केलाय, ज्यूस कोणता आहे ते सांगितलं नाही.
हा, मँगो कुठला फ्लेवर आहे? ओळख लवकर.
ये जिंकलो.
रावीने गेस केलेला आहे गाईस.
रावीने गेस केला का फ्रुटी आहे, आणि लोकांश आउट झालेला कारण त्यांनी पट्टी काढली डोळ्याची.
तिने पट्टी काढते डायरेक्ट.
हा कसा काय ओळखला तुम्ही?
मग एवढं तू कसं समजलं नाही?
मला स्लाइसच वाटला. खूप घेतलंय मी.
तर गाईज आता प्रगतीच्या टीमला 2 पॉईंट भेटलेत, हिमालीच्या टीमला 1 पॉईंट भेटले. आणि आता पुढच्यापासून जो डोळ्याची पट्टी काढेल त्यांची टीम आउट आहे का डायरेक्ट आता.
हो.
आता पिऊन टाका. मतलब का फ्रुटी आहे.
कारण की मँगो सोबत अजून एक माझा सोबत फ्रुटी पण असते ना म्हणून.
हा, इसको बोलते जीनियस. हुशार हुशार आहे रावी.
एक पॉईंट अजून
बाबू बघा, बाबूनी पण लगे ओळखला मँगो मँगो.
वासाची बोली.
Mango juice.
चला आता आपण वळूया चौथ्या राऊंडकडे. आता चौथ्या राऊंडमध्ये तुमच्यातून कोण खेळणार आहे?
मितांश आणि
मितांश आणि हिमाली. आणि तुमच्या टीममधून
मी
लक्ष आणि प्रगती. हां, आता आपण चौथ्या राऊंडची जी ड्रिंक आहे ती आणूया घेऊन. पहिले यांना पट्टी बांधू दे गाईज डोळ्यावरती.
ही लकी आहे.
तर गाईज बघा चौथा चॅलेंज आणि ही चौथी ड्रिंक आणले आणि पट्ट्या वगैरे बांधलेल्या आहेत सगळ्यांच्या डोळ्यावरती. आणि रावीला या गेममध्ये रेस्ट दिलेला आहे कारण तिने 2-3 गेम असे लगातार खेळले. तर आता चला पकडा कॅमेरामॅन. टीम ए मस्ती नाही गोली बेटा.
लक्ष आहे माझं नाव. गोली नाही. पप्पी.
हातातच पकडायचं आहे हा?
बोल तू.
मी.
दे.
थांब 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 थांब. तर गाईज बघा आपण ड्रिंक रेडी केलेलं आहे.
वासाचीच ओळखतील मला वाटते.
मी पकडी नाही सर.
हा, आणि आता ती काढली फोडलेली रेडी केलेली आहे.
इथपर्यंत वास आहे, वास आला तुला?
आता त्या तुमच्या कंटेस्टंटच्या हातात.
ती जराची फेवरेट ड्रिंक आहे का?
आहे तो.
हे नीट पकड, नीट पकड दोन्ही हातात. हे लक्ष नीट पकड.
पिऊ का?
तर गाईज आता मी बोलणार हे आउट करा तुमच्या टीमला.
वन.
बाबू बाजू बाबू.
आपण थांब, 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 थांब.
वाव.
हे कोणतरी आला रे.
3, सॉरी उलट बोलते मी. 1 2 3.
हॅपी हॅपी. एवढं इझी वास आणला मला स्टार्टिंगलाच वास आणला.
त्यांनी ना आधी काय केलं माहिती का, वास घेतला आणि त्याच्यानंतर टेस्ट पण नाही केला, आधीच दिला.
तुमच्या टीमचा मेंबर जिंकलाय. तर गाईज मितांशनी पियाच्या आधी सांगितलं का हॅपी आहे, कारण तो आपण जेव्हा फोडला पूर्ण रूम मध्ये फ्रेग्रन्स आला हॅपीचा.
कोण जिंकला? ऐसा आम्ही जिंकलो बा, मी पिल्यावर बोललो.
आता इक्वल झालेला आहे. आता गाईज इक्वल झालेला आहे, दोन्ही पण टीमचे 2-2 पॉईंट झालेले आहे. आणि आता आपल्याकडे अजून
ना स्टार्ट करून.
3 ड्रिंक उरलेले आहेत, म्हणजे कसा इक्वल इक्वल नको व्हायला म्हणून. तर आता बघूया कोण जिंकतंय. 2-2 पॉईंट झालेत दोन्ही टीमचे. आता नवीन ड्रिंक आणू आपण, पाचवा राऊंड.
तुला फ्लेवरच माहिती नाही.
हॅपी.
पाचवा राऊंड चालू आहे आणि सर्वजण रेडी झालेले आहेत. आता पाचव्या राऊंडमध्ये जी ड्रिंक असेल ती मी दाखवतो काय आहे.
नका बस.
पहिला पट्ट्या लावून जाते. रावी बाई एकदम हॅट्रिकवर हॅट्रिक मारते सगळ्या याच्यामध्ये.
लोकांना लोका ओळखशील का आज?
आताची ड्रिंक आहे बघा थोडीशी टफ आहे, आपण थोडा अलग फ्लेवर आणलेला आहे. आता बघू कोण ओळखतं सगळ्यात पहिला. हे घ्या.
काय रे?
आणि हे ड्रिंक ओळख, हे पकडा. थांब थांब लोकांची
बघा किती जण आलेत बघायला.
काय रे?
प्रेक्षक बघा, प्रेक्षक आमचे.
काय रे?
आता सांगू.
हा. थांब ना, त्याला देऊ दे तर हो दे.
हे थोडी स्टार्ट
ती वरती येईल का ना अशी?
बस बस बस.
एनर्जेटिक आहे.
वासाची पण ओळखणार आता.
वासच येत नाही त्याचा.
काय आहे? तुझी फेवरेट ड्रिंक आहे?
आता लक्ष एकदम टफवर आहे.
थांबा थांबा.
आता घे आणि
माझ्यासाठी टफ काहीच नाही.
बघू थांब आता. आता नाही ओळखलं तर तुला सांगते.
वास वर
तर आपण सगळ्यांना दिलेलं आहे जे काय ते. आता 1, 2 आणि 3.
या हातात पकड.
ये लवकर.
ओळखा आता काय आहे.
काही येत नाही.
हा.
बाबूनी पिल्या.
लस्सी.
नाही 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 नाही, लक्ष्मी.
हा, लस्सी आहे, लस्सी आहे. दही, दही.
दही, दही.
लक्ष नाही होत.
तर प्रगतीची टीम जिंकले परत पाचवा राऊंड.
मी पहिला गेस केला.
तर लक्ष्मी लगेच ओळखला का दही आहे. आणि पाचव्या राऊंड मध्ये प्रगतीची टीम जिंकले आणि आता स्कोर झालेला आहे 3 आणि 2.
यांना मी जबरदस्ती भरवता.
तर आता लीडवरती प्रगतीची टीम आहे. बाबूचं तोंड बघा कसं झालंय, कारण दहीमध्ये आपण साखर नव्हती टाकली. कसं लागलं?
पाणी आलं.
राऊंड चालू आहे सहावा राऊंड मध्ये. सहावा राऊंड मध्ये आता खेळतोय प्रगती आणि रावी. रावी प्रत्येक चॅलेंज मध्ये, म्हणजे प्रत्येक राऊंड मध्ये खेळलेली आहे. आणि यांच्या टीम मधून आहे हिमाली आणि मितांश. आणि बाबूला काय दहीची टेस्ट आवडली नाही. कशी होती?
शी, घाण. साखर ते टाकली.
बेकार. आमची जी आपली ड्रिंक आहे ती आहे. आता बघूया, हे तर हे काय सगळ्यांना माहिती आहे, कोणी पण लगेच ओळखायला आता हे.
काय येड्या चुपच तू येडा आहे, सगळं सांगत नसतो, तोच असतो.
चला ठीक आहे, थांब पहिले यांच्या हातात द्यायचा आहे का?
एक लाख लागतो.
हवा नाही खेळता.
म्हणजे लक्षने बघितलाय.
लक्ष बघितलंच नाही.
आवरून जागा चाव.
जागा चांगली
दोन्ही खुले आहेत.
पकड.
चांगलं पाहिजे.
लक्ष तर आता पण वास घेल आणि लगेच पिल्या पिल्या.
ए थांब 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 थांब, देईल तुमच्या हातात.
त्याची चांगल्या.
वास येतोय.
हे थांब, पहिले देऊ नको.
वास येते बघ.
दे इकडं.
मला वासच येत नाहीये.
ए, जेव्हा जेव्हा तू 1 2 3 बोलशील
चल दे त्यांच्या हातामध्ये.
वन.
नाही, मी 1 2 3.
Thums Up.
Thums Up.
ओ, जिंकलो.
दीदीने ओळखला.
मी
यार एवढा इझी होता.
हिमालीने ओळखला.
औशी काय पिता.
तर आता परत एकदा स्कोर झालेला इक्वल
आता मी राऊंड खेळीन तर जिंकली.
3 आणि 3. यांच्या टीमचे 3 पॉईंट झाले, यांच्या पण टीमचे 3 पॉईंट झालेले. आणि आता आपला एक लास्टची ड्रिंक उरलेली आहे, ती जो गेस करेल त्यांची टीम विनर होईल आणि त्यांना मग आपला जे काय गिफ्ट असेल तो भेटेल.
नाही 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 नाही.
आणि गिफ्ट आणलेलं आहे आपण, सरप्राईज आहे ते देऊया.
गिफ्ट काय आणले?
चला, आणि लास्ट राऊंड आहे सगळ्यात फायनल, कारण 3-3 दोन्ही टीमचे पॉईंट झालेले आहेत.
हार्ड आहे.
आणि आता जो टीम जिंकल ती विनर असेल आजच्या चॅलेंजची. तर आता अजून एक ड्रिंक होती आपल्याकडे सोपीवाली, ती ठेवून आपण थोडी हार्डवाली आणली, तर कारण सोपी ड्रिंक लगेच ओळखतात कोणी पण वासाने. तर आता चला चॅलेंज स्टार्ट करू.
मला माहिती पडलं कुठली आहे पण.
स्मूदी असेल नक्की.
तुला सांगतो.
काही फायनल राऊंड आहे, जो जिंकल म्हणजे जो गेस करेल त्यांची टीम विनर आहे आजच्या चॅलेंजची.
वेट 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 थांबा रे.
एक दे त्यांच्याकडे ग्लास.
वेट, थांबा.
1 2 3.
फ्रूट मिक्स केले का?
नाही.
Pineapple drink.
हा.
तर लोकांनी गेस केलेला आहे आणि विनर झालेली आहे हिमालयची टीम.
पहिला गेस केला.
कॉंग्रॅच्युलेशन, तुमची टीम जिंकली,
मला वाटले असेल ड्रिंक असणार.
यांची टीम जिंकले आणि यांची टीम बाद झाली. हे तुमची टीम हारलेली. लगेच लोकाक्षने ओळखला आणि टीम यांची झालेली विनर.
तुला दिसत नव्हतं का?
ए जीत गए.
दोघं पण जिंकला.
तू पण नाच.
तर गाईज आजचा ब्लॉग आपला कंप्लीट झालेला आहे. ब्लॉग म्हणजे चॅलेंज व्हिडिओ आणि विनर झालेले आहे हिमालयची टीम. आणि नेक्स्ट टाइम पण आपण असेच काहीतरी नवीन नवीन चॅलेंज घेऊन येत राहू हप्त्यातून एकदा. आणि पूर्ण वीक तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. आणि आता टाइम झाला आहे, आपण काहीतरी गिफ्ट देऊया जे विनिंग टीम आहे त्यांना. तर थांबा जरा,
गिफ्ट काय आणले आम्हाला पण माहिती नाही.
चॅलेंज व्हिडिओ आहे तो अचानक शूट केला होता, त्यासाठी आपल्याला काही म्हणजे असं खास गिफ्ट आणायला जमलं नाही, जे जवळपास भेटलं तेच गिफ्ट आणलेलं आहे. आणि विनिंग टीमसाठी आपण आणलेले आहेत आईस्क्रीम, हे घ्या जामुन आईस्क्रीम. आणि जे जिंकले नाही त्यांना आता काय बोलणार, त्या लोकांनी डोकं जास्त चालवलं नाही. पण आपलं पहिलं चॅलेंज व्हिडिओ आहे आणि सगळे आपलेच आहेत, त्यासाठी आपण त्यांच्यासाठी पण आणले काहीतरी गिफ्ट.
अरे माझे दोन नाही केलेलं.
हो, nice.
Clap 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 clap.
हो.
सगळ्यांसाठी आपण आईस्क्रीम आणलंय. पण नेक्स्ट टाइम असं ना चालणार का, नेक्स्ट टाइम जी टीम जिंकेल त्यांनाच फक्त प्राईज भेटेल. ही आपला पहिला चॅलेंज व्हिडिओ होता म्हणून. आणि
मला दोन गेम नाही खेळायचं माझं.
तर आता खावा गाईज, एन्जॉय करा आईस्क्रीम तुमची. तर इकडे घ्या. तर गाईज हा आपला असा पहिला चॅलेंज व्हिडिओ होता आणि तुमच्यासाठी आम्ही असेच नवीन नवीन चॅलेंज व्हिडिओ घेऊन येऊ सगळ्यांना आपल्या पूर्ण टीमला सोबत घेऊन. तर आवडला असेल चॅलेंज व्हिडिओ तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा जास्तीत जास्त. आणि आपले जे डेली ब्लॉग अपलोड करतात ते पण बघा. तर पुन्हा एका नवीन चॅलेंज व्हिडिओमध्ये भेटू आपण. चला बाय बाय, जय श्रीराम. गाईज बघा आमचा चॅलेंज व्हिडिओ शूट करून झालेला आहे आणि विनिंग टीम आमची बघा ही आहे. तुम्ही चॅलेंज ब्लॉग बघा, उद्या परवा अपलोड होईल. आणि सगळ्यांसाठी आपण आईस्क्रीम आणलेले आहेत. आणि तुमच्यासाठी काय, तुम्हाला काय पाहिजे, स्टारबक्सची कॉफी. तर आता स्टारबक्सला जायचं आहे बोलतात बाबू लोक आपले, तर यांना स्टारबक्सला घेऊन जाऊया आपण. चला.